हम तुम्हारे साथ हैं.
अनिकेत, पीछे के भी आने दे. अनिकेत, पीछे के भी लोग आने दे.
एक मिनिट, बॉलर रनअपला जाऊ द्या ना. मागे हो ना मित्र, सारखं सारखं.
चला चला चला, मागा या, मागा या. कौन सी एल सी डी आ रही? मेरी एल सी डी पीछे है तुम्हारे. Mobile, mobile point घ्या.
सामर्थ्य ग्रुपचे सगळे बांधव, आज खरंच आनंद वाटतो की कधी काळी आपण शेतीवर राबायचो आणि आपला समाज एकत्र करण्याचं भाग्य आपल्या सगळ्यांच्या वाट्याला येईल असं कधी वाटत नव्हतं. कारण आपण गावकोसात वाढलेली लेकरं, आपण शेतीवर कष्ट करायचे आणि आपला सगळ्यात जास्त विश्वास कष्टावर. रातभर एक करायचे आणि कष्ट करायचं आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. हेच करत असताना सामर्थ्य नाव खूप चांगलं ठेवलं तुम्ही. मी खरंच कौतुक करतो त्या नावाचं की प्रत्येकातलं प्रत्येकामध्ये किती सामर्थ्य आहे. आपलं सगळ्यांचं बळ जर एक झालं तर आपण काय करू शकतो हे प्रथम तुम्ही दाखवलं आणि तुमच्या माध्यमातून शहरी भागातला, ग्रामीण भागातला सगळा आपला प्रगतीच्या क्षेत्रावर काम करणारा माणूस जोडण्याचं महत्त्वाचं काम तुम्ही हातात घेतलं, अत्यंत महत्त्वाचं पाऊल तुम्ही उचललं आणि हे नाव खरंच Maharashtra आणि Maharashtra च्या बाहेर जाईल आणि गोरगरिबांना तुमच्या माध्यमातून मदत होईल. कारण आपण इतका संकटाचा घाव सोसलेले लोक आहेत की ते शब्दात सांगणं कठीण आहे. ज्या ज्या वेळेस आपला मायबाप आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो आणि आज आपण उभा राहतो त्यावेळेस आणि आत्ताचं जर अंतर बघितलं तर आपल्याला शंभर टक्के डोळ्याला पाणी येतं. आपल्या मायबापांना किती भोगलं आणि आज आपल्या हातात अशी एक वस्तू आली की जिच्यामुळं आपण आपला समाज प्रगत करू शकतो आणि याची जाण आणि भान आपण सगळ्यांनी ठेवली. पुढं गेल्याच्या नंतर शक्यतो जाणीव माणूस कधी पण विसरतो, परंतु तुमचं तुमच्या व्यासपीठावर आलं म्हणून नाही, खरंच कौतुक करावं वाटतं की माणूस एकदा जर पुढं गेला तर भान आणि जाणीव या दोन्ही गोष्टी विसरतो आणि तुम्ही मात्र हे दोन्ही न विसरता समाज कवटाळायला तुम्ही सुरुवात केली. समाज तुम्ही कवटाळून धरला, गोरगरिबांच्या लेकराच्या पाठीवर हात टाकून त्यांना मायेची ऊब देण्याचं काम तुम्ही करायला लागला. त्यामुळं आमच्यापेक्षा काम करणाऱ्या सर्वसामान्य पोरांना याच्यापेक्षा तुमचं काय कौतुक पाहिजे, काय आणखी काय बोलावं आम्हाला, काय आम्हाला काय अपेक्षित नाही दुसरं. आपला पुढारलेला, आपला मोठा झालेला व्यवसायात, उद्योगात, क्रीडा क्षेत्रात किंवा क्षेत्र कोणचे असो, यांनी मात्र सामान्यांची जाण ठेवून जर पावलं उचलली तर तुम्हालाही देव कधी कमी करणार नाही, समाजाचा आशीर्वाद तुम्हाला कधीच कमी पडणार नाही. कारण योगायोगानं तुम्हाला दिलंय आणि सगळ्यांना सांभाळण्याचं सामर्थ्य तुमच्यात शंभर टक्के आहे आणि तुम्ही ते सांभाळावं. या पुढच्या काळात कधी काळी आमच्यासारख्या गोरगरीब पोरांची तुम्हाला गरज लागली तर तुमच्या अगोदर दहा पावलं आम्ही पुढं थांबू. फक्त एक मला मात्र एक खरं आहे की मला हे बाकीचं काही बोलता येत नाही. हे म्हणजे उद्योग क्षेत्रावर, क्रिकेट याच्यावर आपल्याला आरक्षणावर बोलता येतं आणि राजकारणी झोडपीत येते, आपल्याला हे बाकीचं काही लफडं कळत नाही. त्यामुळं समजा एखाद बार माझ्याकडून हुकन बी, पण मला काय हे लय जमत नाही. जे खरं आहे ते आहे, पण आरक्षणात कोणी येऊन द्या त्याचा टप्पाच वाजविला म्हणून समजा, त्याला शक्यच नाही. आज सकाळी सहा वाजता शिष्टमंडळ होतं आपल्या दारात. सरकार तो कवा शिकालता कुणाला दार वाजवलं की म्हणलं आले होय, मला माहीत होतं दार इतक्या सकाळी वाजेल म्हणजे हेच असणार. मग बारा वाजता चर्चा केली, आपले बंधू होते तिथं. नाही नाही, जे पाहिजे ते पाहिजेच. समाजाच्या न्यायासाठी जसं समाज ते लढतोय तसं आम्ही सुद्धा लढतोय. आम्हाला जे पाहिजे तेच आम्हाला पाहिजे. तुमचा हट्ट आहे आम्ही गोरगरिबांच्या पोरांना मदत देऊन त्यांच्या पाठीवर मदतीचा हात देऊ आणि त्यांचं आयुष्याचं कल्याण करू, हे तुमचं ब्रीद आहे. आणि आमचा पण तोच हट्ट आहे, आम्हाला जे पाहिजे तेच पाहिजे, दुसरं नाही पाहिजे. आमच्या हक्काचं आरक्षण आहे ते आम्हाला पाहिजे, याच्यासाठी आपला संघर्ष आहे. मग ते सरकारला मोठं समाजापेक्षा आम्ही मानत नाही. आणि आपणही तुमच्या स्वतःच्या बळावर जरी तुम्ही मोठे झाला असलात तरीही सामान्य लेकरांचे धरलेलं बोट तुम्ही कधी सोडू नका. कारण तुम्ही ते धरलेलं बोट जर कधी सोडलं तर शक्यतो त्याची फसगत होण्याची शक्यता आहे. कोणाच्या तरी आशेवरती ते गोरगरिबांचे पोरं बघत असतात आणि त्यांना जर एकदा Maharashtra भर आणि महा भारत देशभर कळालं की आपले हे माणसं किंवा एक आपला परिवार असा आहे, त्याने जर एकदा करंगळीला धरलं तर ते सोडत नाही, आपली कधीही फसगत होणार नाही. एवढाच एक आत्मविश्वास पुन्हा एकदा जर तुम्ही जिवंत केला तर देशभर आणि राज्यभर जिथं गरज लागेल तिथं आम्ही तुमचे मावळे म्हणून, शिष्य म्हणून लढायला तयार राहू. हे शब्द आहे माझा तुम्हाला. कारण मी एकदा शब्द देत नाही आणि दिलं तर मागं हटत नाही, मग मरायला भेट नाही आणि सरकारला बी होरगडायला भेट नाही. म्हणून तुम्ही आमच्यातले बुद्धिजीवी लोक आहेत, तुम्हाला मार्ग माहीत आहेत कसे जायचे, आम्हाला फक्त चोर रस्ते माहिती, खरे खड बिगर खड्ड्याचे रस्ते तुम्हाला माहिती, खड्ड्या खड्ड्याचे रस्ते आम्हाला माहिती. आम्ही आमची बाजू सांभाळतो, तुम्ही तुमची सांभाळा. एकमेकाला जर असं साथ द्यायचं ठरवलं, आपणही उद्योग क्षेत्रात सगळे पुढं जाऊ, नोकरीच्या क्षेत्रात असू द्या, क्रीडा क्षेत्र असू द्या, जो कोणतंही शैक्षणिक सामाजिक क्षेत्र असू द्या, पुढं जायला नाही वेळ लागणार. कारण आपले प्रगत असणारा समाज, बलाढ्य असणाऱ्या आपल्या व्यक्ती आणि त्याला जर सर्वसामान्य कष्टकऱ्यांची जोड दिली तर दोघांचाही माल एकमेकाकडे येतो. याच्यातून प्रगती दोघांची पण होणार, आपल्या सामान्यांची पण.